असं सांगायचं आहे ना.
कॅरेक्टर ढिला आला आता.
हा पक्का ढिला कॅरेक्टर झाला, पक्का ढिला आहे.
इमोशनल.
पक्का इमोशनल.
कसा आहेस रघु?
कोण कोण?
मी मी जानकी, तनयची आई.
मालकीन, मालकीन बाई तुम्ही
खरंच रोल करतात बरे.
या या, बसा
नाटक.
बसा.
असू दे, मी बसते. हा खाटेवर.
मालकीनबाई थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन. मालकीनबाई घ्या पाणी घ्या.
अरे कशाला एवढा त्रास घेतोस? मी घेतले असते ना पाणी.
मालकीनबाई तुम्ही इथं आलात आमचे भाग्य. या या, कसला एवढा त्रास? आम्हा आम्हा गरिबांच्या घरी एवढं पाऊल पडणं म्हणजे आमचे भाग्यच मालकीनबाई.
कशाला माझी गंमत करतोस रे?
मालकीनबाई माझी काय बिशाद आहे तुमची गंमत करायला. मालकीनबाई तुम्ही थांबा, मी जरा चायवाल्याला चाय सांगून येतो.
अरे अरे नको नको नको, असू दे, चहा वगैरे नंतर होईल, पण आधी मला सांग तू कसा आहेस?
मी मी बरा आहे बस परमेश्वराची आणि तुमची कृपा आहे.
कृपा नाही रे रघु, ही अवकृपा आहे.
लाईन मारताय का पण त्याच्या?
मालकीनबाई, तुम्ही असं काय बोलता?
हो, आवाज जातो
मालिकबाई, तुमचे तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत.
दोन मी पाव हालेच नाही. तिसरी देशील तरी हाले नाही.
त्याचीच तर परतफेड करताय आम्ही.
तुमच्याकडून
तुझ्यासारख्या दीन दुबळ्यावर
खरंच.
तरी टिल्लू म्हणतच आहे.
अपमान करून तुझा.
म्हणजे मालकीनबाई, मी काही समजलो नाही.
तू पान मला फोन पे मार.
तू माझ्यापासून कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी सत्य काय ते मला माहिती आहे. मला चंदूनी सगळं काही सांगितलं. काय रे रघु, तू खरंच आमच्या घरची चोरी केलास?
होय मालकीनबाई, मी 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 तुमच्या घरची चोरी केली आहे.
कशाला खोटं बोलतोस रे? खोटं बोलून काय साध्य करणार आहेस तू? एवढ्यासाठीच ना की माझा माझा पती खोटा पडला नाही पाहिजे म्हणून. आणि एवढ्याच साठी की आमचे उपकार तुझ्यावर आहे म्हणून.
नाही मालकीनबाई, तसं नाही.
हो,
तसंच आहे.
त्याला झोपच नाही राहते.
नाजी मारला
ठीक आहे, मला हे तर समजलं, पण मला एक गोष्ट कळत
तो तबलेवाला इकडे, तो तबलेवाला माहिती आहे का?
अमोल अमोल होता ना.
नाही
तबलेवाला
की
डिश,
त्यांनी तुझ्यावर चोरीचा आळ का घेतला?
तो तबलेवाला झोपेल नाही का तरी हा काम करतो,
मालकीनबाई,
अमोल होता ना अमोल.
तोच करतो.
कदाचित कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल मालकीनबाई, किंवा किंवा माझ्याबद्दल उगीचच त्यांना कोणीतरी भडकावलेलं असेल म्हणून त्यांनी माझ्यावर चोरीचा आरोप केला.
नाही तर मग नाही गाणं
काय बोलतोस रघु? अरे तुझ्यासारख्या देव माणसावर तुझा कोण वैरी असेल रे इथे?
नाचा.
पब्लिक तिकिटीच्या असतं तरी फाटून
आणि आणि यांना तुझ्याविषयी भडकवतील असे कोण वैरी आहेत तुझे?
पुढच्या वर्षी तिकिटीच्याच करायला लागते का?
मालकीनबाई, या जगात या जगात कुणी नाही कुणाचा तरी एक एक वैरू वैरी असतोच.
तसं नाही रे, प्रत्येक गल्लीत तेच पैसे होते.
आणि आणि कदाचित कदाचित माझाही कोणी एक वैरी असेल.
का बोललास वैरी? आणि तुझा, अरे कोण असेल तुझा वैरी?
हो, कोणावर काय सावली सावली
माझा वैरी, माझा वैरी तो तो परमेश्वर, तोच माझा वैरी आहे.
ते तर आपला मित्र आहे विजय.
नाही रघु नाही.
विजय आपला हा इथं बेरामा आपला बंदसूर आहे.
अरे तो तर असं बोलू नकोस रघु.
हो, नाही इथं आहे सावली.
अरे तो तर सगळ्याचा रखवाला आहे, तो तुझा वैरी कसा असणार?
त्याच्याकडे गाड्या वगैरे आहेत, स्कॉर्पिओ आहे, अर्टिगा आहे. आपल्या हात जवळ राहतो.
म्हणूनच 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 त्यांनी माझ्यासोबत असं असं वागायला होतं का?
हे माझी मालक त्याची गाडी आहे.
शांत हो रघु. अरे मी समजू शकते तुझ्या भावना.
त्याच्यावर केलं
खरंच खरंच त्या परमेश्वराने तुझ्यावर खूप मोठा अन्याय केला. आणि आता आता त्या केशवराव भावासारखे सुद्धा तुझ्यावर अन्याय करत आहेत.
हो नाही, त्याच्यावर तुला केलं.
मालकीनबाई, तुम्ही तुम्ही काय बोलताय?
रघु खरंच रे चुकलं आमचं,
स्टार्टिंग झाली याचाच प्रवेश करणार परत हा स्टार्टिंग झाली याचाच प्रवेश करतो ना परत बाबा.
आम्हाला माफ कर रघु.
नाही मालकीनबाई, तुम्ही माफी मागून माझ्यासारख्या गरीब माणसावर कशाला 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 पाप करताय?
झालं नाही जाम नव्हता.
हेच तर तुझं मोठं मन आहे रे रघु.
लाईव्ह दिसत नाही कुठं दाखवायचं ते.
अथांग सागराप्रमाणे तुझं मन विशाल आहे आणि सगळ्याचे पाप पुण्य तू आपल्या पोटामध्ये दडून ठेवलंय. पण त्याची तक्रार तू कुणाकडेही करत नाहीस. खरंच तू खूप महान आहेस रघु, खूप महान आहेस. बरं बरं येते मी. हा
नमस्कार मालकीनबाई.
हे बघ रघु, काही लागलं तर निसंकोचपणे आम्हा आमच्याकडे ये.
या मालकीनबाई या.
ठीक आहे.
परमेश्वरा, माझ्या मालकींसारखी माणसं या जगात जर असतील तर या जगात या जगात चांगलं व्हायला जराही वेळ लागणार नाही. परमेश्वरा, अशा माणसांना सुखी ठेव, सुखी.
रघु, ए रघु, रघु, ए रघु,
हा आलो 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 रे. कोण बोलताय?
अरे चंदू आहे मी, चंदू. बरोबर आहे, हा बरोबर आहे. आता कसं ओळखशील रे मला? हा? अरे खूप विशाल मनाचा मोठा माणूस झालास. अरे तुला कसलीही चिंता नाही. एकटा जीव सदाशिव. हा, रोज सुखाचा पाहुणचार खातोस, त्यात त्यात दुःखाचा भात, यातनांच्या पोळ्या, वेदनेची भाजी आणि मनस्तापाचा रायता. अरे त्यातही त्यातही अपमानाची खीर. मग एवढं सगळं मिळत असताना कसं ओळखणार आहे मला तू? हा, कसं ओळखणार?
बरोबर आहे तुझं. कसा ओळखणार तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला?
आता काय केलं मी?
अरे तू कामच तसं केलास.
हा, काय केलं मी आता? काय केलं सांग ना.
काय केलं? जसं काही तुला काही माहीतच नाहीये. अरे वेड्या, मालकीन बाई इथे येऊन गेले आत्ता. आणि आणि हे सगळं हे सगळं त्यांना सांगायची काय गरज होती?
असं आहे तर रघु, अरे रघु, मी मालकीनलाच नाही तर त्या तनयला सुद्धा सांगितलं की तू, अरे तुझ्यावर खोटा आळ आणलं गेलं आहे म्हणून.
तुला तुला काही कळतं का रे? अरे मालकीनला सांगितलं सांगितलंच तर त्या तनयला सांगायची काय गरज होती?
ए रघु, अरे एक ना एक दिवस तर त्यांना माहीतच झालं असतं ना.
अरे अरे वेड्या, त्याच्या त्याच्या मनावर जर काही विपरीत परिणाम झाला तर काय करणार आपण? अरे मालकींची मी.
कशी कशी समजूत घातली आहे आता. पण अरे त्यांना कसं सांगायचं? अरे त्याच्या मनात अनेक अनेक असे विचार येतील. याची कल्पना आहे तुला? याची कल्पना आहे तुला? आणि आणि हे सगळं त्या मालकांना कळलं तर?
ए रघु,
त्यांचं नाव जर समोर समोर जर आला ना तर तुला ते बिलकुल कामावर काढून टाकतील ते लोक.
अरे त्या कामाची चिंता कोण करतोय? हा, त्या कामाची चिंता नाही मला. ए अरे तू त्यांच्यासाठी एवढं काही करू नाही, हा? काय मिळालं तुला?
चंदू, असं बोलू नकोस बेटा. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत.
उपकार उपकार उपकार, नुसत्या उपकाराच्या गोष्टी करत असतोस. हा? अरे आता त्यांचे उपकार नाही तुझ्यावर, तर तुझे उपकार आहे. त्या उपकाराच्या बदली तुझ्या काय मिळालं? हा? उपकाराच्या बदली काय मिळालं तुला? काय मिळालं? मिळाला तो अपमान, मिळाली ती लाचारी आणि बरंच याच्यावर तर काय मिळालं तुला? अरे त्याऐवजी त्याऐवजी हा रघु, हा चंदू असता ना तर केव्हाचीच तुझी दृष्टी आणून तुला चांगलं बनवलं असतं. आणि म्हणतोस की त्यांना काही करता कामा नाही म्हणून. रघु, रघु मी वचनाच्या बंधनामध्ये अडकलोय रे. नाहीतर नाहीतर केव्हाच मी त्यांना सांगून टाकला असता की तू तू तनयचा बाप आहेस म्हणून. खा
नाही चंदू, नाही. अरे अरे तुला माझी शपथ आहे, तू तू असं काही करणार नाहीस.
रघु, हे रघु, अरे मला माफ कर रे. अरे तुझ्याच मुलाकडून तुझा झालेला अपमान मला नाही खपला रे, नाही खपला. मग नाही इलाजाने मला सांगावंच लागलं रे.
माझं तर सोड रे, मी काय फक्त दोन दिवसाचा पाहुणा. अरे केव्हा मला या देवाज्ञा होईल आणि केव्हा माझे झोत मावलेल काय सांगता येत. अरे विचार विचार तर त्या तनईच्या आयुष्याचा करायचा आहे आपल्याला. निदान निदान तरी त्याच्या त्याच्या डोक्यावर, त्याच्या आयुष्यावर या या दुःखाची सावट तरी पडू नये रे, हीच माझी इच्छा आहे.
रघु, अरे म्हणूनच मी गप्प आहे, नाहीतर मी केव्हाचा सोक्ष मोक्ष लावला असता रे.
चंदू, मी विनंती करतो तुला, तू गप्पच राहा. अरे गप्प राहण्यातच आपल्या दोघांचं भलाई आहे आणि आणि आपल्या आपल्या तनयचा सुद्धा भलाई आहे.
खरं आहे रघु, पण
पण काय रे,
अरे असू दे रे, काही नाही. अरे आपला सहजच असाच.
सहजच काहीतरी गडबड आहे.
अरे काही नाही रे वेड्या, अरे मी गंमत केली. अरे काय रे वेड्या, असं निस्तेज चेहरा करून बसतोस? एखादी शब्द का काढला की तुझा असं चेहरा असं मुरगटल्यासारखं काय होतं? हा बरं जाऊ दे, तू कसा आहेस ते सांग मला. हा कसा आहेस तू? आणि तुझा चना फुटाण्याचं दुकान कसं आहे? हा
तुला एक सांगू चंदू,
सांग ना.
या जगात माझ्या माझ्या इतकं तुला कोणीच ओळखू शकत नाही. नक्की तू नक्की तू माझ्याकडून माझ्याकडून काहीतरी लपवत आहेस तू.
होता नाही तो तो आपला चलता
चंदू बोल बोल, नक्की बोल, काहीतरी तू लपवत आहेस, सांग मला, नक्की सांग.
खरं आहे मित्रा.
काय झालं सांग मला, सांग काय झालं?
रघु, अरे आपला दिवसेंदिवस तनय दारूच्या आहारी जातोय रे.
काय सांगतोस? असा असा होऊच शकत नाही. तू ना तू तू आता ना नक्कीच गंमत करतोयस माझ्या.
रघु, रघु हे गंमतच असतील तर बरं झालं असतं, पण नाही नाही रघु नाही, हे सत्य आहे. अरे दारूच्या व्यसनात जाऊन खूप डुबलेला आहे रे तो, आणि त्याच्यामधून परत येणं शक्य नाही रे त्याला, शक्य नाही.
आता लिहून दे चालले होतं.
नाही चंदू, नाही चंदू, चंदू तू आपल्या तनयला सावर रे. अरे अरे त्याला वाईट सवयीपासून वाचव.
ड्रायव्हिंग आपल्या हातात, पण ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग
आणि आणि तू तू त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा रे.
तो मोठा खूप आहे. हे एक साईड पडत तरी चालतंय, पण ते लहानची तरी अशी घुमली
चंदू, चंदू तू माझ्या तनईची काळजी घे.
एक साथ
अरे अरे तो तुझा नक्कीच ऐकेल. होय ना चंदू, तू माझा ऐकतोयस ना?
सांगू का नाही,
चंदू तू माझा ऐकतोयस ना?
चुकी होऊ शकते काहीच ना होत, पण जेव्हा आपल्या स्टेरिंगवर चुकी
चंदू तू माझा ऐकतोयस ना चंदू?
हा का नाही विचार केला,
हा गेला वाटतं चंदू.
बरोबर आहे का नाही?
चंदू, देवाने देवाने माझ्याकडून सगळंच हिरवलंय रे.
आता फक्त न फक्त तूच माझ्या एका जीवाभावाचा आहेस, माझ्या सुख दुःखाचा वाटेकरी आहेस. आणि तूही आणि तूही माझ्या माझ्यापासून न सांगता निघून गेलास. मी समजू शकतोय रे,
डीजे आला का? हे नाही, हे नाच्या नाच्या
कदाचित कदाचित माझे दुःख तुला पावत नसेल ना.
बाबा पाहिजे आम्हाला
होय ना, होय ना चंदू, म्हणून तू गेलायस का?
डीजे लागेल ना.
हा वेगळाच राहील.
हे ये क्या कोण?
देवा परमेश्वरा, आजपर्यंत मी तुला काहीच मागितलं नाही, पण आज मागतोय देवा, माझ्या तनयला
दोन
माझ्या जवळ नसताना सुद्धा मी समाधानी आहे देवा. पण देवा, त्याला अनिष्ट गोष्टीपासून तू त्याला वाचव देवा, त्याला वाचव देवा. एक विनंती माझी ऐक देवा, त्याला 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 अनिष्ट अनिष्ट गोष्टीपासून वाचव देवा.
दूर का संताप है, राहिना उराशी, दुख है दुख सदा पाठीशी, दुख है दुख सदा पाठीशी. आ, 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 आ.